साहेब, आज प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडलेला आहे संस्थान गणपतीचा, काय सांगाल, काय भावना आहे?
आज अ, देशभरामध्ये गणेशोत्सवाचं, गणरायाचं उत्साहात आगमन होतं आहे. त्याच पद्धतीने संभाजीनगरमध्ये आमचं ग्रामदैवत संस्थान गणपतीमध्ये सुद्धा आज आमच्या सर्वच विरोध अ, आमदार असतील, लोक खासदार असतील, सर्वांच्या हस्ते एक आरती झालेली आहे.
तुम्ही थोडे खाली घे, सगळे खाली घे, सगळे खाली घे, सगळे खाली घे.
एक चांगली सुरुवात दरवर्षी या इथून सु- होते. आम्ही सर्वच पक्षाचे लोक एकत्रितपणे येऊन हा उत्सव साजरा करत असतो. म्हणून एक आन आनंदाचं वातावरण या शहरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतं.
बरं.
तुम्ही काय साकडं घातलंय?
गणरायाला एवढं साकडं घातलं आहे की पाऊस चांगला झालेला आहे, परंतु शेतकऱ्याचं आता नुकसान होऊ देऊ नको, सर्वांना सुखी ठेव.
संजयजी शिरसाट साहेबांचं स्वागत पांडुरंग सुपेकर करतील. अतुलजी सावे साहेबांचं स्वागत सुनील मालानी हे करतील. अमरराजे दानवे साहेबांचं स्वागत आनंद गायकवाड करतील.
गणराय स्वतःच विघ्न हर्ता आहेत, म्हणून या सर्वांची काळजी मला वाटतं गणराय घेतील.
संदीपानजी भुमरे साहेबांचं स्वागत राजकुमार सिपानी हे करतील.
बरं, तुमच्या मागेही बरेचसे विघ्न लागलेले आहेत.
चंद्रकांत खैरे साहेबांचं स्वागत आशिष गोडले हे करतील.
विघ्न हर्ता आहे, विघ्न हरतो हा.
विकासजी जैन साहेबांचं स्वागत
माझ्या मागं विघ्न लागलेले वगैरे नाही आहेत.
बरं
काही लोकांनी लावायचा प्रयत्न केलेत, पण विघ्न हरता ते सर्व आता काढून टाकेल.
देशपांडे हे करतील. त्रिपक तुपे साहेबांचं स्वागत राठा हे करतील.
बरं, खैरे साहेब म्हटलेत की पुढच्या गणपतीपर्यंत आमचं सरकार येऊ शकतं, म्हणजे तुम्ही सत्तेच्या बाहेर जाल.
अनिलजी बंगले साहेबांचं स्वागत जितेंद्र घोडले करतील. त्याचप्रमाणे किशोर तुळशीबागवाले यांचं स्वागत जितू सोनवणे हे करतील.
खैरे साहेबाचं भाकीत त्यांनी केलेलं ते भाकीत आहे, ते कधी खरं होत नसतं.
सर्व मान्यवरांचा
बरं
महायुतीचं सरकार हे पाच वर्ष चांगल्या प्रकारे सरकार चालवेल आणि यामध्ये कोणताही वादविवाद मोठं होण्याची शक्यता सुद्धा नाही.
बरं, ते गुरु गुरु शिष्य प्रेम पाहायला मिळालं. आमचे मार्गदर्शक असं तुम्ही त्यांना संबोधलेलं होतं आणि
हे जनरल आशिष आपका जिसके
हा संस्कृतीचा भाग आहे. बरोबर काम केल्यानंतर एखाद्याचा सन्मान करणं ही आमची संस्कृती आम्हाला शिकवते, म्हणून खैरे साहेबाचा मी तो मान केलेला आहे.
सरकारवर विघ्न आले.
से पचास प्रतिशत
मनोज जरांगे आज मुंबईला जात आहेत. गणेशोत्सवाच्या काळात तिकडे.
शिरसाट साहेब, अतुलजी सावे साहेब, अमरराजे दानवे साहेब, संदीपानजी भुमरे
नाही, यावर मी भाष्य करणार.
ओके ओके.
साहेब, चंद्रकांत खैरे साहेब, विकासजी जैन साहेब, त्रिपकजी तुपे साहेब, अनिलजी बकरे, निर्मलताई परदेशी, किशोर
पचास परसेंट टैरिफ आज से लग चुका है. यहाँ से कई सारी कपास जाती है.
देखिए, अब ये ये जो सेंट्रल की जो पॉलिसी है वो ये सब डिसाइड करेंगे.
तुळशीबागवाले या सर्वांचं या गणेशमध्ये आपल्या वतीने हार्दिक स्वागत.
अमेरिका ने जो पचास परसेंट का जो लगाया हुआ है तो उसके ऊपर सरकार, सेंट्रल गवर्नमेंट उसके ऊपर निर्णय लेगी, लेकिन उससे ज़रूर अपने लोगों को दिक्कत होती है.
तमिलनाडु के जो मुख्यमंत्री है वो बिहार में आज रैली करेंगे, किस तरह देखते हैं?
डॉक्टर भागवतजी कराड साहेबांचं स्वागत,
देखिए, ये अभी Election का माहौल है, वहाँ सब लोगों की रैली होगी, लेकिन वहाँ आएगी बीजेपी की सत्ता.
डॉक्टर भागवतजी कराड साहेबांचं स्वागत सुनील.